आपल्या दिवसाची सुरुवात होते ती म्हणजे टूथपेस्टने. टूथपेस्टमुळे दात निरोगी ठेवण्यास मदत होते. दातांना कीड लागू नये, दातांमध्ये अडकलेले अन्नपदार्थ निघावे यासाठी रोज सकाळी उठल्यावर आपण ब्रश करतो. घरातल्या लहान मुलांना देखील आपण ब्रश करण्याची सवय लावतो. आजकाल तर टूथपेस्टमध्ये अनेक फ्लेवरिंग एजंट्स, अँटीबॅक्टेरियल एजंट्ससुद्धा असतात, जसे की बेकिंग सोडा आणि हर्बल अर्क, जे दात स्वच्छ करण्यासाठी उपयुक्त ठरतात. मात्र आता toothpaste ही नॉनव्हेजसुद्धा असते असा नवा वाद सुरू झालाय. हो, हे खरंय. तुम्ही जी toothpaste वापरत आहात ती नॉनव्हेज तर नाही ना, हे कसं ओळखायचं हेच आज आपण पाहणार आहोत. पण त्याआधी पाहूयात थोडक्यात तिचा इतिहास. इजिप्शियन नागरिकांनी जवळपास पाच हजार वर्षांपूर्वी दात स्वच्छ ठेवण्यासाठी पेस्ट वापरण्यास सुरुवात केली. मात्र त्यावेळी ते toothpaste म्हणून ओळखलं जात नव्हतं. यानंतर ग्रीक आणि रोमन संस्कृतींनी देखील अशाच पेस्टचा वापर सुरू केला. आणि जर आपण भारत आणि चीनबद्दल बोलायचं गेलो तर इथल्या लोकांनी toothpaste वापरण्यास सुरुवात केली ती इसवी सन पाचशे वर्षांपूर्वी असं म्हटलं जातं. आता पाहूयात की toothpaste व्हेज आहे की नॉनव्हेज कसं ओळखायचं. अन्न सुरक्षा प्राधिकरणाने या संदर्भात काही नियम सांगितलेत. आपण जी toothpaste वापरतो त्यावर काही साईन्स अर्थात काही चिन्ह दिलेली असतात. यावरून आपण सहज ओळखू शकतो की toothpaste व्हेज आहे की नॉनव्हेज. यातील पहिली टीप म्हणजे टूथपेस्टवर हिरवा बिंदू असेल का नाही ते चेक करा. टूथपेस्टवर जर तुम्हाला हिरवा बिंदू दिसत असेल तर ती व्हेज आहे असं समजा. दुसरं म्हणजे टूथपेस्टवर जर रेड बिंदू असेल तर त्या टूथपेस्टमध्ये नॉन व्हेजिटेरियन घटक असतील असं समजावं. या व्यतिरिक्त तुम्हाला अजून खात्री करून घ्यायची असेल तर तुम्ही कस्टमर care येथे कॉल करू शकता. कस्टमर नंबर हा प्रत्येक गोष्टीवर लिहिलेला असतो, पण आपण तो कधीच पाहत नाही, त्यामुळे टूथपेस्टवर सुद्धा तो असतोच. toothpaste व्हेज का नॉन व्हेज हे ओळखण्यासाठी तुम्ही कस्टमर केअरवर सुद्धा कॉल करू शकता.